गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राजसाहेबांनी बँकांचा आणि आस्थापनांचा विषय काढला. त्याच्यामध्ये मराठीचा वापर ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो होत नाही. आणि आरबीआयचं जर आपण नोटिफिकेशन बघितलं तर एक जुलै दोन हजार चौदाचं एक नोटिफिकेशन आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये इंग्रजी, हिंदी आणि त्या त्या राज्याची राजभाषा या तिन्हीचा वापर व्यवस्थित झाला पाहिजे. तो होताना दिसत नाही, खास करून बँकांमध्ये तो दिसत नाही. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आता हे दोन हजार चौदाचं नोटिफिकेशन आहे, त्याच्यानंतर अकरा वर्ष झालेली आहेत. त्या अकरा वर्षामध्ये नवीन एन बी एफ सी झालेले आहेत, प्रायव्हेट फायनान्सेस झालेले आहेत, या सगळ्याकडे मराठीचा वापर झाला पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे. तर त्या निमित्ताने त्या त्या अनुषंगाने आम्ही आमचे जे विभागाध्यक्ष आहेत बाकी सगळ्यांना हे सांगितलेले की त्या त्या आस्थापनांमध्ये जाऊन ते निवेदन द्या, निवेदन देऊन ते नोटिफिकेशनही त्याला जोडा आणि त्याप्रमाणे मराठीचा वापर जास्तीत जास्त होईल याची काळजी घ्या.
मग ह्या गट गटप्रमुखांना हा टास्क दिलेला आहे की कशा पद्धतीने? कारण प्रत्येक विभाग प्रमुखांतर्गत अनेक गटनेते आहेत आणि आस्थापनांपर्यंत पोहोचण्यासाठी तितकीशी मॅनपॉवर लागणार.
मॅनपॉवरचा प्रश्न नाहीये, कारण की विभाग अध्यक्षांना जर दिले तर ते विधानसभेच्या पद्धतीने दिलेलं आहे आणि त्या त्या शाखांमध्ये आमचे शाखा अध्यक्ष आणि इतर कार्यकर्ते आहेच ना, तर ते ते जाऊन त्या ज्या ज्या बँका असतील किंवा आस्थापना असतील त्यांना भेट देतील, निवेदन देतील आणि मग पुढे मराठीचा वापर कसा होत नाही आम्ही बघू.
कुठल्या कुठल्या बाबींमध्ये मराठीचा वापर केला जावा अशी आपली मागणी आहे? कारण ज्या स्लिप्स असतात ज्या आपण भरून देतो ती एका बाजूला हिंदीमध्ये असते आणि दुसऱ्या बाजूला ती इंग्रजीमध्ये असते.
बरोबर.
तर तो जो हिंदीचा फॉर्मॅट आहे तोच बदलून मराठी करावा अशी आपली मागणी?
हो, आमची तशी मागणी आहे. तुम्ही बोलताय का? नाही, आता कसं आहे की पेन स्लिप्स जे आहेत ते बऱ्याचदा असं आता नवीन टेक्नॉलॉजीमुळे सगळे टेलर मशीनमध्ये जातात, चेक्स पण तुम्ही ड्रॉप बॉक्समध्ये टाकतात, आता ते पेन स्लिपमध्ये जात नाही. तर हा विषय ठीक आहे, आम्ही त्याची मागणी केलेलीच आहे की सगळीकडे स्टेशनरीमध्ये पण मराठीचा वापर व्हावा, परंतु जे फ्लेक्स आहेत त्यांचे त्यांचे जे ऍडव्हर्टिजमेंट मटेरियल्स आहेत या सगळीकडे किंवा साईन बोर्ड्स आहेत ह्या मराठीत होणं जास्त गरजेचं आहे.
पण एक असं लक्षात येतं, म्हणजे विशेषतः शहरी आणि ग्रामीण भागामध्ये असं बघायला मिळतं की एक जी जनरेशन आहे जी आता चाळीशी पंचेचाळीशी मध्ये त्यांच्यामध्ये मराठीचा वापर बऱ्यापैकी होतो, परंतु जी नवीन आलेली जनरेशन आहे पस्तीशी जी आता आहे किंवा तिशी जी आहे त्यांच्याकडनं इंग्रजीचा वापर हा सर्रास मोठ्या प्रमाणावर होताना दिसतो. बँकांचे व्यवहार असतील किंवा इतर ठिकाणचे व्यवहार असतील. जे लोकोपयोगी नाहीये किंवा आत्ताच्या घडीला जर ते उपयोगात नसेल तर असा आग्रह कुठपर्यंत धरला जावा?
तुम्ही ऑप्शन तर द्या.
नाही, मी याच्यावर
तुम्ही ऑप्शनच देणार नाही मराठीचं, हे नाही चालणार. मी इंग्रजीचा एक ऑप्शन देताय ना, त्याच्याबरोबर मराठीचा ऑप्शन द्या. मी मराठीचा ऑप्शनच देणार नाही या भूमिकेत आमचा विरोध आहे. मराठीचा ऑप्शन हा त्यांना द्यावाच लागेल.
संदीप, दोन हजार चौदा पासून खरं तर हे नोटिफिकेशन आहे, तरी पण ते पाळलं गेलेलं नाहीये. दोन हजार चौदा पासून आपण बघतो की महायुती सरकार पण आहे, पण मग महायुतीचं सरकार किंवा त्यांचं फेल्युअर म्हणू शकतो का हे की दोन हजार चौदा पासूनचं नोटिफिकेशन आतापर्यंत पाळलं गेलेलं नाहीये?
हा, निश्चित फेल्युअरच आहे, फेल्युअरच आहे ना. तुम्ही नोटिफिकेशन तुम्हीच काढलेली नोटिफिकेशन तुम्ही पाळत नाही ते तुमचंच फेल्युअर आहे.
मुळात काय आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, सगळ्यांनी प्रयत्न केले, इथे मराठी भाषा भवन बनवतात किंवा हे निवडणुका आल्या की फक्त त्यांना मराठी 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 करतात, पण प्रत्यक्षात नोटिफिकेशन प्रमाणे कोणालाच काम करायचं नाहीये. ते पडलेली नाही. प्रत्येक जण आपापल्या वैयक्तिक राजकारणामध्ये आणि त्या टेंडरिंग आणि त्यांचे ते कमिशन्स ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो. त्या इव्हन सभागृहात सुद्धा काय चालतं, स्वतःचे भत्ते कसे वाढवता येतील, स्वतःच्या जो कोणी असतो त्याला काय म्हणतात सचिव, त्याचा पगार कसा वाढवता येईल, स्वतःच्या फॅसिलिटीज कशा वाढवता येतील, ह्याच्याकडेच जास्तीत जास्त भर असतो.
पगार.
परंतु लोकांना काय हवंय, आपल्या मराठीसाठी, मराठी भाषेसाठी काय करायला हवं, ही भावनाच लोकप्रतिनिधी प्रतिनिधींमध्ये नव्हती, म्हणून हे ही अनास्था आहे. चौदा दोन हजार चौदा पासूनचं नोटिफिकेशन असून सुद्धा अजून काही होत नाही. इम्प्लिमेंटेशन होण्यासाठी जो काही प्रेशर लागतं एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा सभागृह म्हणून, तर ते कुठे दिसत नाही. आणि म्हणून पर्यायाने आम्ही विरोधी पक्षात आहोत आणि मग मराठी हा आमचा जिव्हाळ्याचा विषय आहे पक्ष स्थापनेपासून, तो विषय आम्ही लावून धरणार.
आणि बाकी बाकी राज्यात एक फक्त पूर्ण करतो, बाकी इतर राज्यामध्ये त्या त्या राज्याची भाषा वापरली जाते ना.
मनसे जेव्हा जेव्हा
मग आम्ही जर इकडे मराठीची आगरी भूमिका धरली तर त्याच्यामध्ये वावगं काय?
आणि आता ह्या मॅडमनी जो प्रश्न विचारला की नवीन पिढीला इंग्लिश माध्यम जवळचं वाटतं, त्याला कारणीभूत पण सरकारच आहे ना. कारण मरा इंग्लिश माध्यमांच्या जे सीबीएसई किंवा आयसीएसई शाळांमध्ये मराठी हे कंपल्शन करायला नको, विषय आहे कंपल्सरी, पण तो ग्रेडवर टाकला आता त्यांनी. तो लॉकडाऊन मध्ये एक थोडीशी मुभा दिली होती, कायमस्वरूपी ग्रेडवर टाकलाय. मग ग्रेडवर टाकलेला सब्जेक्ट मुलं कसा अभ्यास करतात माहिती आहे ना, वरवर अभ्यास करून, कारण शाळाच ते ग्रेड देत असतात, त्याची काही सेंट्रलाइज एक्झाम होत नाही, ग्रेड पाठवली जाते सेंटरला. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सरकारने करून घ्यायला हव्यात ना. सरकारने त्याच्यावर प्रेशर टाकायला पाहिजे, त्याचा काय जो काही कायदा बनवलाय तो कायदा अंमलात आणला पाहिजे. शाळांना ह्या मुभा का द्यायच्या का, तर ह्या संस्थानिक जे आहेत, जे जुनी धेड आहे ती सगळी त्यांचे त्यांच्या शाळा आहेत म्हणून म्हणून त्यांना ह्या मुभा द्यायचा. पण हे मुभा देत असताना तुम्ही एक मराठी भाषा हळूहळू लोप पावते ह्याची कोणाला जाणीवच नाहीये. आणि ती जाणीव होण्यासाठी आपण आमच्या परीने आम्हाला जे करता येईल ते करणार आम्ही. मग नवीन पिढीला सुद्धा वाचन संस्कृती, मराठी वाचन संस्कृती आणि मराठी साहित्य ह्याची ओळख तर करून द्यायला पाहिजे. आणि हे त्या त्या शाळेच्या शिक्षकांचं काम आहे.
ते होताना दिसत नाहीये. त्यामुळे अशी हे ह्या मॅडमनी जो काही प्रश्न विचारला त्या ते प्रश्न खरं तर त्यांनी शासनाच्या जे कोणी ऑथोराईज लोकप्रतिनिधी आणि अधिकारी आहेत त्यांना विचारायला हवेत की हे का होत नाहीये. कारण आपल्या राज्यात आपली मातृभाषा मराठी आहे हे आपल्याला सांगावं लागतंय, हेच लाजीरवाण आहे.
साहेब, जेव्हा जेव्हा मनसेने मराठी भाषेसंदर्भात अशी काही आंदोलनं केली आहेत किंवा मुद्दा उचललाय तेव्हा तेव्हा त्या आस्थापनांना ऐकावं लागलंय आणि त्यांना मागण्या मान्य कराव्या लागल्या. त्यामुळे बँका तुम्ही जी केलेली मागणी आहे ती किती दिवसात मान्य करतील असा विश्वास?
हे बघा, मराठी पाट्यांचा तुम्हाला विषय सांगतो. मराठी पाट्यांच्या बाबतीत पण आम्ही आंदोलनं केली होती. त्या बरं ठीक आहे, आमच्या धाकाने त्यांनी बदलली, पण नंतर कोर्टाने सुद्धा तोच तोच निर्णय दिला ना. म्हणजे आमच्या ज्या काही मागण्या आहेत ह्या कायद्याला धरून आहेत ना, म्हणजे रास्तच आहेत सगळ्या. आता ही सुद्धा मागणी आहे, ही सुद्धा कायद्याला धरून आहे. उद्या जरी कोणी कोर्टात गेलं तरी कोर्ट मराठी पाट्या पाट्यांच्या बाबतीत जो निर्णय दिला तोच निर्णय इथे देणार. त्यामुळे
तेवढं आरबीआयचं नोटिफिकेशन आहेच ना.
नोटिफिकेशन आहे ना.
आहे, आरबीआयने तर क्लिअर सांगितलंय की इंग्लिश हिंदी बरोबर मराठी असलं पाहिजे. आता स्लिपच्या बाबतीत स्लिप जास्त वापरत नाहीत, ठीक आहे, जे काही जुनी लोक वापरतात त्याच्यामध्ये एकाच स्लिपवर म्हणजे फ्रंट साईडलाच इंग्लिश आणि मराठी दोन्ही ऑप्शन पूर्वी होते ना. असं का म्हणता की नव्हते? होते. मग असं असेल तर मग गुजराती का आले? काही बँकांमध्ये गुजराती स्लिप आलेले आहेत. काय संबंध महाराष्ट्रात आणि गुजरातीचा? मग तेव्हा दोन दोन तीन तीन लँग्वेज एका स्लिपवर येऊ शकतात, तीन तीन चार चार लँग्वेज. मग मराठी का नाही येत? गुजराती आलेली आहे. मी कॉस्मॉस मध्ये धिंगाणा घातलाय त्याच्यावरून. कॉस्मॉस सारख्या मराठमोळ्या बँकेमध्ये, ज्याचं पुण्यामध्ये हेड ऑफिस आहे, सगळं मॅनेजमेंट मराठी आहे, ते गुजराती भाषा आहे का? तर ती bjp शी निगडीत बँक आहे म्हणून, आर एस एसशी निगडीत बँक आहे म्हणून. असं नाही चालणार ना.
जसं raj thackeray यांनी एक विषय मांडला होता की मुंबईत पाच नद्या होत्या, त्याच्यापैकी चार या मारल्या गेल्या. तुम्हाला वाटतं की या सगळ्या गोष्टींमुळे मराठी भाषाही मारली जाते?
आता मी तेच सांगितलं ना, त्यामुळे मराठी भाषेची गळचेपी जी चाललेली आहे आणि ही गळचेपी जी चाललेली आहे त्याच्यावर आम्ही आवाज उचल उचलणारच. कारण जसं नद्या मारल्या गेल्या तसं मराठी मारायचा प्रयत्नच आहे हा. आणि महाराष्ट्रात ते चालू देणार नाही. जोपर्यंत raj thackeray साहेब आहेत आणि आमचा पक्ष आहे तोपर्यंत हे होऊ देणार नाही आम्ही.
याची अंमलबजावणी म्हणजे आजची जी बैठक आहे तुमची.
एक दोन मिनिटं, दुसरा एक विषय.
एक अजून एक विषय फक्त मी तुम्हाला, या बैठकीचा विषय होता म्हणून पहिला विषय मी तुम्हाला सांगितलं काय होता तो. दुसरा विषय असा आहे की तुम्हाला कल्पना आहे की गेली तीन वर्ष झाली आता आपल्याकडे नगरसेवक नाहीत, सभागृह नाही, महापौर नाही, तर व्यवस्था सगळी प्रशासनाकडे आहे, प्रशासक बसलेला आहे. तर लोकांनी आपले प्रश्न मांडायचे कुठे? शेवटी प्रश्न अनेक आहेत दैनंदिन जीवनात पण. आपण रस्त्याचा प्रश्न असेल, फेरीवाल्यांचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा अनेक विषय आहेत. तर हे सगळे विषय आज सभागृहामध्ये मांडले जात नाहीत, कारण की सभागृह अस्तित्वात नाही. आम्ही एक संकल्पना येणाऱ्या काही दिवसांमध्ये राबवतोय, ती म्हणजे प्रतिसभागृहाची.
तर प्रतिसभागृह आम्ही स्थापन करू. त्याच्यामध्ये जे स्थानिक नागरिक असतील ते त्या सभागृहामध्ये भाग घेऊ शकतात. जे एनजीओज असतील किंवा काही काही विषयांमध्ये तज्ज्ञ असतील, पर्यावरण विषय, आता त्याच्यामध्ये जर कोणी तज्ज्ञ असेल तर तो त्या सभागृहामध्ये येईल आणि मुंबईकरांचे प्रश्न मांडेल. मुंबईमध्ये काय प्रश्न आहेत हे लोकांसमोर गेले पाहिजेत. ते प्रश्न आम्ही तिकडे उपस्थित करू, त्याच्यावर चर्चा करू आणि ते त्या अधिकाऱ्यांपर्यंत कसे पोहोचतील ह्याचं आम्ही लक्ष देऊ.
हा मुद्दा आहेच, परंतु मघाशी आपण जो बँकांच्या तपासणीचा विषय सांगितला त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे? म्हणजे रोज एका एका वॉर्डमध्ये तुम्ही लोक जाणार आहात किंवा ॲट अ टाइम सगळ्या वॉर्डमध्ये हे सगळं केलं जाणार?
नाही, टप्प्याटप्प्यात
टप्प्याटप्प्याने जाणार आहोत आणि हे झाल्यानंतर आम्ही आरबीआयच्या अधिकाऱ्यांची पण वेळ मागणार आहोत, आम्ही त्यांनाही भेटणार आहोत. दुसरा महत्वाचा मुद्दा, जो आता ज्या बाईक टॅक्सी येणार आहेत तर त्याच्यामध्ये ऐंशी टक्के मराठी माणसांनाच तुम्ही परमिट द्या, ही आमची मागणी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही परिवहन आयुक्तांना पण भेटणार आहोत.
संदीप, आता जो विषय कुणालजींनी सांगितला त्या मुद्द्यावर एक प्रश्न असा आहे की काही वर्षांपूर्वी मनसेनं एक शॅडो कॅबिनेट सुद्धा केलेली होती, विशेषतः महाविकास आघाडीचं जे सरकार होतं त्या कारकिर्दीमध्ये प्रत्येकाला विभाग वाटून दिलेले होते, पण पुढे त्या शॅडो कॅबिनेटचं काहीच झालेलं बघितलं नाही.
नाही, पुढे काय झालं, त्याचा प्रॉब्लेम असा झाला की सगळे दोन वर्ष पूर्ण करोना होता आणि मग सरकार असे सगळे त्या
अशी असं
झालं. शॅडो कॅबिनेट डिक्लेअर झाल्यानंतर आठव्या दिवशी करोना लागला आणि ते लॉकडाऊन चालू झालं, त्यामुळे ते थोडं मागे पडला विषय.
भानगडी झाल्या, करोना लागला, लॉकडाऊन चालू झालं आणि शॅडो कॅबिनेट हा विषयच टोटल वेगळा आहे आणि हा सभागृहाचा विषय टोटल वेगळा आहे.
पण त्यामुळे कुठेतरी असा अविश्वास वाटायला लागलेला आहे की जे शॅडो कॅबिनेटचं झालं
आता आम्ही चालू करू तेव्हा विश्वास वाटेल लोकांना, ठीक आहे, आता वाटत असेल कदाचित, जेव्हा चालू करू तेव्हा वाटेल.
किती मोठ्या प्रमाणावर राबवण्याचा तुमचा विचार आहे?
नाही, आमचं म्हणणं आहे तिथे क्वांटिटीपेक्षा क्वालिटी असली पाहिजे. प्रश्नांवर उगीच शंभर लोक बोलतायत आणि तिथनं हाताला काही लागत नाही, ह्याच्यापेक्षा पंधरा लोक बोलतील, वीस लोक बोलतील, पण त्यांना भरपूर म्हणजे त्यांना सफिशियंट वेळ मिळाला पाहिजे त्यांचं म्हणणं मांडायला आणि त्याच्यामध्ये निश्चित मुंबईसाठी काहीतरी चांगलं होण्याचे उपाययोजना असली पाहिजे, प्रश्नांवर जाण असली पाहिजे, असंच लोक आम्ही तिथे बोलवणार आहोत.
तिथे विभागाध्यक्षांना इन्स्ट्रक्शन देताना आम्ही असंच सांगितलं की तुम्ही अशी लोक बघा की ज्यांना त्या विषयाची माहिती आहे किंवा त्यातला नॉलेज आहे, त्याच्यावर त्यांनी काम केलेलं आहे आणि ते बोलू शकतात.
जाण
अशी आम्हाला संपूर्ण मुंबईतून फक्त शंभर लोक हवे, चार विषय दिले जातील, त्या चार विषयावर बोलणारी पाहिजेत. आणि एकाच विषयावर जर परत परत रिपिटेशन होत असेल तर आम्ही तिथे अध्यक्षही बसवणार आहोत. सभागृहात जसं महापौर बसवलं तर अध्यक्ष थांबवू शकतो ना किंवा हे रिपिटेशन होत आहे, तुम्ही थांबा, गरज नाही, झालेला आहे विषय, प्रॉपर सभागृहासारखं ते चालेल. आणि मग ती चर्चा एक दोन तास चार तास झाली तरी काय हरकत नाही.
सर, एक दुसरा असा विषय आहे की दक्षिण मुंबईमध्ये मराठी भाषा भवन साठी जमीन देण्यात आली होती, ते काम देखील सुरू करण्यात आलं होतं महाविकास आघाडीच्या काळात, पण आता त्याला बंदी घातली किंवा ते बंद होत आहे अशी माहिती मिळते. तर या संदर्भात मनसेची भूमिका काय असेल?
नाही, माझं म्हणणं काय आहे की मराठी भवन, मराठी भाषा भवन असे नुसतेच अनाऊन्स करत करत काही नाही. यांनी पहिले नीट मराठी बोलावं, स्वतःचे व्हीप तरी मराठीत काढावे, मग पुढे मराठी भाषा भवनचं वगैरे बघू ना आपण. यांचे व्हीप पण मराठीत निघणार नसतील तर यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवणार की हे मराठी भवन बांधतील असं?
पण मग त्या ठिकाणी असलेले संबंधित पालकमंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री यांनी या प्रकरणामध्ये आडकाठी आणली असा आरोप विरोधक सध्या करतायत. तर या एकूणच.
बघू, माहिती नाही, आम्ही माहिती घेऊन बोलू.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.